भार्गव, खारी कशी झाली?
खूप छान आणि टेस्टी आणि खुसखुशीत.
तर आज आपण खारी तयार करणार आहोत एकदम मार्केट स्टाईल आणि कमीत कमी साहित्यात, फक्त दोन ते तीन साहित्यांमध्ये खारी तयार करणार आहोत. तर ही बघा, ही खारी मी घरी तयार केलेली आहे. मस्त अशी किती लेअर्स आलेले आहेत त्याला आणि याच्या आवाजावरूनच लक्षात येत आहे की किती सुंदर अशी खुसखुशीत झाली आणि याचे पदर बघा किती असे छान असे पातळ पातळ लेअर्ससुद्धा आलेले आहेत. ज्याप्रमाणे आपण मार्केटमध्ये आणतो तशीच ही खारी इथे तयार झालेली आहे. तर इथे मी खारी तयार करायसाठी एक इथे कप मैदा घेतलेला आहे आणि त्या मैद्याला चांगला चाळून घेतलेला आहे. तर बघा, छान असा मैदा चाळून झालेला आहे आणि आता चवीला मीठ घालत आहे थोडंसं आणि इथे कच्चं तेल जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. कोणतंही रिफाईंड तेल तुम्ही टाकू शकता. तर इथे अर्धी पळी मी तेल घातलेलं आहे आणि आता तेल टाकल्यानंतर थोडंसं असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला, हाताने असं चोळून घ्यायचं आहे म्हणजे तेल चांगलं लागेल याला आणि लगेचच याला भिजवून घ्यायचं आहे आणि घट्ट असा डो करायचा आहे, अजिबात नरम करायचा नाही डो, तर घट्टच ठेवायचा आहे. अगदी थोडंसंच पाणी लागतं याला. बघा, असा डो आता तयार झालेला आहे. तर आता हा डो थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचा आहे, दहा पंधरा मिनिट असं थोडंसं ठेवून द्यायचं आहे साईडला. तर इथे मी कच्चं तेल घेतलेलं आहे आणि ते दीड ते दोन पळी घेतलेलं आहे, थोडं कमी जास्त चालू शकतं. त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे तीन छोटे चमचे. याचं बघा असा साठा तयार करून घ्यायचा आहे छान असा. तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे मैदासुद्धा टाकू शकता, मैदासुद्धा चालेल. तर आता हा जो डो आहे तो पंधरा मिनिट ठेवला होता बाजूला आणि याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे मस्त, थोडंसं पाच मिनिट याला चोळून घ्यायचं आहे आणि चोळल्यानंतर याला असे याचे पाच ते सहा असे एकसारखे भाग करून घ्यायचे आहे. मी तुम्ही सहा सात देखील भाग करू शकता असे एकसारखे, पण मी इथे पाचच भाग करून घेतलेले आहे. असे छान असं गोल गोल करून ठेवून द्यायचं आहे आणि मग याला अशी पोळी लाटून घ्यायची आहे. थोडासा मैदा इथे टाकून आपल्याला पातळशी पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे छान असं लाटता येईल व्यवस्थित आणि चिपकणार नाही पोळी पाटाला. तर मी इथे पोळी चांगली अशी लाटून घेत आहे. पोळी लाटायला थोडंसं असं म्हणजे जास्त जोर लागतो कारण मैदा मीठ टाकले असते त्याच्यामुळे. तर बघा, अशा प्रकारे पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. अजिबात जाड पोळी लाटायची नाही, पातळच लाटायची आहे. तर मी अशा प्रकारे पाचही पोळ्या इथे लाटून घेतलेल्या आहेत एकसारख्या. बघा, अशा पाच पोळ्या लाटून मी तयार ठेवून दिल्या. तर आता सुरुवातीला एक पोळी घ्यायची आहे अशी आणि याच्यावर हा जो साठा तयार केला आहे तो लावून घ्यायचा एक चमचा किंवा थोडंसं जास्त आणि हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित पसरवलं जाईल किंवा मग तुम्ही ब्रशनेसुद्धा पसरवू शकता. तर अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे हा साठा आणि आता याच्यावर थोडंसं मैदा जो आहे तो असा भुरभुरून घ्यायचा आहे, डस्ट करून घ्यायचा आहे मैद्याला.
म्हणजे छान अशा लेअर सुटतात. आणि नंतर दुसरी पोळीसुद्धा अशी टाकून घ्यायची आहे याच्यावर आणि याच्या यालासुद्धा असा व्यवस्थित लावून घ्यायची आहे पोळी दुसरी आणि यालासुद्धा असा साटा लावून घ्यायचा आहे आणि याच्यावरसुद्धा मैदा असा भुरभुरून घ्यायचा आहे. म्हणजे अशा पाचही पोळ्या अशा एकावर एक ठेवून मैदा टाकून पोळ्या अशा कोट करून घ्यायच्या आहे. बघा एकावर एक ठेवून पाच सात तुम्ही पोळ्या करू शकता. आणि आता शेवटच्या वरच्या बाजूला मी इथे साटा लावलेला आहे आणि याच्या अशा घड्या काढून घेतल्या आहे, दोन्ही साईडने अशी घडी घालून घेतलेली आहे घेत आहे अशी. आणि यालासुद्धा हा साटा जो आहे तो लावून घ्यायचा आहे, उरलेला साटा. आणि इथं या बाजूने पण मूळ दुमडून घ्यायचा आहे आणि या बाजू दोन्ही बाजूने अशी दुमडून घ्यायची आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि असा छान असा चौकोन आपला हा असा इथे डो असा तयार झालेला आहे, म्हणजे बघा अशा प्रकारे. आणि आता याला फक्त पाच मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे. तर फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे सेट झालेलं आहे, पाच मिनिटानंतर मी काढलेलं आहे फ्रीजमधून बाहेर आणि थोडंसं असं लाटून बघत आहे याला. याला इथे मैदा वगैरे मैदा किंवा मग तेलाचा वापर न करता असंच लाटायचं आहे आणि आकार बिघडू नये, चौकोनच राहावा म्हणून, म्हणजे चौकोन किंवा असं लांबट आपल्याला आकार करायचा आहे, म्हणजे चौकोनी आयताकार आकार आपल्याला करायचा आहे लाटतानासुद्धा. तर हाताने थोडंसं प्रेस करून घेते म्हणजे ओबडधोबड होणार नाही आणि व्यवस्थित असा चौकोन लांबट आकाराचा आपल्याला आयताकृती असं इथे पोळी म्हणा ती अशी लाटून घ्यायची आपल्याला लांबटसर, म्हणजे आपल्याला खारी अशी व्यवस्थित एकसारखी कापता येईल. तर बघा असे खूप पातळ नाही ठेवला आणि खूप जाडही नाही ठेवला आहे, तर अशी पोळी टाईप मी लाटून घेतलेला आहे, चौकोन पोळी. आणि आता पिझ्झा कटरने मी असं काटून घेत आहे, असं कापून घेते. तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता. आणि खारीच्या आकाराचे असे तुकडे इथे करून घेतलेले आहे. आणि आता एका प्लेटमध्ये सगळे तुकडे इथे उचलून घेतलेले आहे. आणि आता छोटीशी कढईमध्ये मी इथे तेल गरम करायला ठेवलं आणि मंद गॅसवर इथे तळून घ्यायचे. संपूर्ण खारी जी आहे ती मंद गॅसवरच तळायची आहे. जर तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये छान असं बेक करू शकता, याला मस्त अशा लेअर सुटतील. पण जर तुम्ही पातेल्यामध्ये जर तुम्ही बेक केलं तर त्या व्यवस्थित होणार नाही, म्हणून मी तुम्हाला इथे तळून दाखवत आहे, कारण माझ्याकडे ओव्हन नाही आहे म्हणून मी सरळ तळून दाखवत आहे. तर कढई छोटी पडली होती म्हणून मी थोडी मोठी कढईमध्ये इथं ट्रान्सफर केलं याला तेलाला. आणि मंद गॅसवर मस्त अशी खारी तयार करून घेतली आहे. बघा तळता तळताच कशी छान अशी लेअर सुटलेली आहे याला आणि संपूर्ण खारी जी आहे ती अशा प्रकारे तळून घेतलेली आहे. बघा मस्त अशी एकदम अशी लेअर्स आलेले आहे आणि इतक्या खुसखुशीत झालेल्या आहे. मार्केटमधून आपण ज्याप्रमाणे खारी आणतो त्याचप्रमाणे ही खारी इथे तयार झालेली आहे. बघा मस्त अशी लेअर छान अशी सुटलेली आहेत आणि मस्त अशी खारी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ही खारी चहासोबत दुधासोबत एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, बघा किती सुंदर अशी खुसखुशीत, याला तोडूनसुद्धा दाखवते मी तुम्हाला, सुरुवातीलासुद्धा तोडून दाखवले मी तुम्हाला. तर बघा आवाजावरूनच समजत आहे की किती छान अशी याला पदर सुटले आहेत आणि खुसखुशीत झालेली आहे, आतमधून कच्चीसुद्धा नाही, कारण आपण मंद गॅसवर तळून घेतलेला आहे याला.
तर ओव्हनमध्ये जर केलं तर अजिबात तेलकट होणार नाही आणि इतकी छान अशी खारी तयार होईल. तर बघा, माझ्या मुलाने ही खारी मस्त अशी दुधासोबत एन्जॉय केलेली आहे आणि त्याला खूप अशी आवडली. तर तुम्हालासुद्धा आवडेल, नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर चला करूया, पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.